तो की नेमकी मतदान किती झालेलं आहे. पूर्ण जळगाव जिल्ह्यामध्ये छत्तीस lakh three six seven eight one one two एवढे मतदार आहेत. त्याच्यामध्ये अठ्ठारा लाख अठ्ठ्याऐंशी हजार नऊ नऊशे एकोणनव्वद पुरुष आहे, सतरा लाख अठ्ठ्याऐंशी हजार नऊशे एकोणनव्वद एकोणऐंशी महिला मतदार आहे. महिला आणि पुरुषचा जो रेशिओ आहे एकशे चव्वेचाळीस आपल्याकडे तृतीयपंथीचे मतदार आहे. महिला आणि पुरुषचा जो रेशिओ आहे त्या रेशिओमध्ये छत्तीस लाख म्हणजे नऊशे सत्तेचाळीस आहे. आपल्याला माहिती आहे की लोकसभाच्या काळात ते नऊशे एकोणतीस होता. ज्यावेळी मी जळगाव जिल्ह्यात हाजीर झालो होतो तर त्या ये रेशिओ नऊशे तेरा होता आणि मागच्या निवडणुकीमध्ये नऊशे खाली होता. तो ये जो आपण पहिल्या टप्प्यामध्ये नऊशे तेरापासून नऊशे एकवीस, त्याच्यानंतर नऊशे सत्तावीस आणि लोकसभाच्या काळात नऊशे एकोणतीस, त्याच्यानंतर सतत परिश्रम घेऊन ही आपण नऊशे सत्तेचाळीसपर्यंत आणलं. दुसरं आहे की त्यांनी मतदान ज्यांनी केलं, दोन हजार चौदाचा इतिहास आपल्या सगळ्यांना माहिती आहे. ज्या दिवस मतदानाचा दिवस होता त्या दिवस या ठिकाणी जळगाव जिल्हाधिकारी कार्यालयावर आपल्याला पोलीस बंदोबस्त लावण्याची वेळ आली होती. पोलीस बंदोबस्तचं कारण हे होतं की काही लोकांचं नाव त्या ठिकाणी सापडत नाही होता आणि त्याच्यामुळे त्या ठिकाणी बंदोबस्त लावून म्हणजे मतदानाचे दिवस पार पडले होते. दोन हजार एकोणीसमध्ये पण तक्रारांची संख्या होती. दोन हजार चोवीसच्या लोकसभामध्ये पूर्ण जळगाव जिल्ह्यामध्ये असे एकोणीस तक्रार होते, वन नाईन, ज्याच्यामध्ये असं सांगितलं, फोन आले होते या मेसेज आले होते की स्थानिक प्रिसाइडिंग ऑफिसरला तक्रार होते की माझं नाव सापडत नाही. कल्चर डेटमध्ये फोन तक्रार या ऑन रेकॉर्ड जो काही तक्रार आले नाव सापडत नाही ते शून्य आहे. आणि त्याचं मूल कारण आहे की एक लाख त्रेचाळीस हजार नावाचे ॲडिशन केलं, चार लाख एक चार लाख एक हजार एपिक कार्डच्या आपण ये केलं, ॲड्रेसमध्ये सुधारणा केली, मतदार आपलं नाव कसं शोधता येईल त्याची जनजागृती वाढवली, वोटर हेल्प डेस्क आपण विभिन्न बाजारपेठ वगैरेमध्ये टाकलं. या सगळ्याचा ये परिणाम आहे की मतदान यादीमध्ये जो काही सुधारणा झाली त्याच्यामुळे फार मोठा आपल्याला फायदा झाला. एक लाख त्रेचाळीस हजार जे नाव वाढले त्याच्यामध्ये ऑलमोस्ट पंचवीस हजार नाव आपण कमी पण केले. त्याच्यात हे आहे की जो मयत होते त्यांचे नाव आपण कमी केले. याचे सादरीकरण आधी मी मागच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये ऑलरेडी केलेलं आहे. आणि याच्यामध्ये जो महिला तरुण हे जो दोन विशेष घटक आहे त्याच्यामध्ये काय झालं होतं की भरपूर महिला लग्न करून या ठिकाणी आली होती, परंतु त्याच्या नाव त्यांच्या माहेर घरून त्या आत्ताच्या घरावर त्यांच्या आपण शिफ्ट करण्यात नाही आला होता. एक मोठा प्रॉब्लेम होता जळगाव जिल्ह्याच्या मतदार यादीमध्ये. त्याच्या सुधारणा मागच्या से छे आठ महिन्यामध्ये जो झालेला आहे त्याचा परिणाम आपण सगळेजण बघतो. आता शेवटी मतदान किती लोकांनी केलं?
मतदान करणाऱ्यांची संख्या आहे बारा लाख एकावन्न हजार आठशे पाच पुरुष, अकरा लाख अडुसष्ट हजार चारशे अठ्ठावीस महिला, पंचेचाळीस तृतीयपंथी, त्याच्यामध्ये चोवीस लाख वीस हजार two hundred seventy eight two two four two zero two seventy eight एवढं मतदारांनी मतदान केलं. आता याच्या संख्यामध्ये पोस्टल बॅलेट ॲड होला, ठीक आहे, आणि प्लस मायनस जो आहे ते जो असतो ते जो पोल्ड आणि काउंटेडमध्ये फरक राह राहू नये याच्यासाठी आपण पूर्ण प्रयत्न केलेला आहे. प्रत्येक काउंटिंग सें पोलिंग सेंटरमध्ये आपण सेव्हन्टीन सीची एक कॉपी जो हे असतो ते आपण सगळे लोकांना, सगळे जो कॅन्डिडेटचे जो हे अस असणार आहे एजंट, त्याला आपण उपलब्ध करून दिलेला आहे. एक दो म्हणजे अगर कुठल्याही ठिकाणी कोणाचे फोन आला या मेसेज आला की मला नाही मिळाला या माझे एजंट ते सहा वाजता पोहोचू शकले नाही आणि हे इमिडिएटली त्याला कॉपी आणि ईमेल पाठवण्याची आपण सूचना दिलेली आहे. डी पी ओच्या चेंबरला बसून तो हे आपण व्यवस्थितपणे केलं आणि या संदर्भात परत कुठलीही तक्रार नाही आहे. पर्सेंटेज प्रमाणे अगर आपण पाहिला तो पुरुषांची percentage sixty six point two seven आहे आणि महिलांची पर्सेंटेज पासष्ट पॉईंट एकतीस आहे आणि याच्यामध्ये पॉईंट नाईन फाईव्हचा फरक आहे. या गोष्टी अत्यंत आनंददायी आहे. मी आपल्याला सांगतो, यदि आपण लोकसभामध्ये डिफरन्स पाहिला तर ते जवळपास दोन टक्के होता. विधानसभा एकोणीस आणि लोकसभा एकोणीसच्या पाहिला तर ते काही मतदारसंघात पाच टक्केपर्यंत होता, भुसावळ आणि जळगाव शहर. परंतु यावेळी जो आहे ते जो आहे एक टक्केसे कमी झालेला आहे. आणि यदि आपण चोपडाच्या पाहिला, चोपडा मतदारसंघमध्ये जो डिफरन्स आहे पुरुष आणि महिला ते म्हणजे अगदी म्हणजे नियर झिरो आहे, म्हणजे एक हजार कुछ आहे. अगर या अगर आपण पाहिलं तर हे डिफरन्स बऱ्यापैकी कमी करण्यात आलेला आहे. एक मोठा काम या क्षेत्रामध्ये झालेला आहे, ज्याच्या स्वीपचा आपण आता सत्कार केला. पुढे
सर, दोन हजार एकोणीसला किती होतं सर महिला?
दिलं ना, पुढे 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 ये वाला स्लाइड बघा. आता दोन हजार दोन हजार चोवीस विधानसभा, अब याच्यात तुलनात्मक तक्ता या ठिकाणी देण्यात आलेला आहे की महिला वोट मतदान किती केला, पुरुषांनी मतदान किती केला, तृतीयपंथींनी मतदान किती केला. तृतीयपंथी त्या काळात सोळानी मतदान केला आणि यावेळी पंचेचाळीस तृतीयपंथींनी मतदान केला. तसेच महिला पुरुष अकरा लाख सतरा हजारनी मतदान केला, यावेळी आपण बघू शकतो की बारा लाखनी मतदान केलं. मागच्या वेळी नऊ लाख शहाऐंशी हजारनी मतदान केलं, यावेळी अकरा लाख महिलांनी मतदान केलं. तर चोवीस लाख वर्सेस आहे. पुढे चला, एक मी डिफरन्स दाखवतो, हे बघा. यदि आपण पुरुषांचे मतदानाची तुलना अगर आपण एकोणीसचे इलेक्शनशी केला तर एक लाख चौतीस हजार पुरुषांनी जास्त मतदान केलं. अगर आपण महिलांचा विचार करतो तर एक लाख एक्कावन्न हजार महिलांनी जादा मतदान केलं.
एक्क्याऐंशी हजार, one lakh eighty one thousand नौ सौ निन्यानवे.
टक्केवारी.
अब टक्केवारी कॅल्क्युलेट करून घ्या. टक्का देखो, कॅल्क्युलेट करण्यासाठी बेस वेगळा वेगळा आहे. वो जो आपण म्हणतो ना, तुम्ही पेपरमध्ये खूप छापतात की टक्केवारी आहे, ते टक्केवारी आहे, ते जो लोक जरासं पण गणितचे तज्ज्ञ आहेत त्यांना जरासं ते खट खटतो की एक चुकीचं आहे, because ते बेसही वेगळा आहे. तर दोन अगर एक पन्नास म्हणजे अगर आपण म्हटलं की पन्नास वर दोन ते असतं चार टक्के आणि शंभर वर दोन ते असतं दोन टक्के. आपण हे म्हणू शकत नाही की बेस अगर वेगळा वेगळा झाला तर ते टक्केवारी कंपॅरिझनच्या काय अर्थी राहतात. परंतु यदि आपण टोटलचा विचार केला की लोक विधानसभा दोन हजार एकोणीसच्या तुलनेमध्ये तीन लाख सोळा हजार पाचशे एकोणनव्वद लोकांनी जास्त मतदान केलं आणि यदि आपण याच्याशी तुलना केला लोकसभाशी दोन लाख बहात्तर हजार पाचशे एकतालीस लोकांनी जादा मतदान केलं. या गोष्टी म्हणजे म्हणजे बिलकुल क्लिअर डेटा या ठिकाणी आहे. लोकसभा टू लोकसभामध्ये एक लाख सत्तावन्न हजार लोकांनी जादा मतदान केलं होतं, लोकसभा चौ एकोणीस वर्सेस लोकसभा चोवीस. आणि यावेळी हे डेटा आपण बघू शकता. हे कंपॅरिझनचा चार्ट आहे, हे चार्ट आपल्या व्हॉट्सअपला मिळून जाईल, आपण त्याच्या म्हणजे हे करू शकता. पुढे मागे चला, आता येई ना, येई इतने ना वोटर टर्नआउट बद्दल. अच्छा, एक गोष्टी सांगतो, वोटर टर्नआउट अचूकपणे असावा त्याच्यासाठी आदरणीय भारत निवडणूक आयोगाने एक वरिष्ठ अधिकारीच्या विशेष नेमणूक या कामासाठी करावा असं सूचना आपल्याला देण्यात आलं होता. या सूचनाच्या अनुषंगाने आदरणीय श्री अंकुश पिनाटेजी आणि त्यांच्या हाताखाली एक पूर्ण टीम त्याची नियुक्ती या ठिकाणी करण्यात आली होती. पिनाटे साहेबांच्या माध्यमातून त्याच्या पाठपुरावामुळे म्हणजे ॲक्युरेट आणि correct data time to time आणि एकही रिपोर्टमध्ये उशीर झाला नाही आणि सगळे पोलिंगची स्क्रुटनी पण आता संपलेली आहे आणि माझ्या माहितीनुसार कुठेही रिपोल या कुठली तक्रार सापडली नाही. हंड्रेड पर्सेंट पोलिंग स्टेशन, एक गोष्ट मी सांगतो, जळगाव जिल्ह्याचे एक वैशिष्ट्य आहे, लोकसभामध्ये पण आणि यावेळी पण हंड्रेड पर्सेंट पोलिंग स्टेशनची स्क्रुटनी, जो काही डेटा असतो सेव्हन्टीन ए स्क्रुटनी आपण हंड्रेड पर्सेंटची केली, एक्सेलवर भरून दिली. त्याच्यानंतर डॉक्युमेंटची स्क्रुटनी, भुसावळमध्ये एकशे तेवीस मतदान केंद्राचे डॉक्युमेंट तपासण्यात आले आणि I think किमान एकोणतीस डॉक्युमेंट एक ठिकाणी तपासण्यात आले. तर असं करके सगळे डॉक्युमेंटची स्क्रुटनी सामान्य जो सामान्य निरीक्षक असतो, जो वरिष्ठ स्तरावरचे आयुक्त, मिनिमम आयुक्त स्तरावरचे अधिकारी असतो, जो भारत निवडणूक आयोग त्यांची नियुक्ती करतात, त्या लोक त्यांच्या माध्यमातून ही पूर्ण तपासणी कॅन्डिडेट या त्यांच्या एजंटच्या समक्ष समोर हे पूर्ण करण्यात आली. यावेळी एक और गोष्टी मी सांगतो की जो स्टिकर जो असतो आपण जो चिपकवतो डोरवर सील करताना, ते पण स्टँडर्ड फॉर्मॅट करून आदरणीय अंतुर्लीकर साहेबांनी दिलं होतं. त्याच्यामध्ये स्वाक्षरी वगैरे वगैरे सुद्धा कुठल्याही गोष्टी अचूकपणे असावा. एक और गोष्टी महत्वपूर्ण आहे की कुठलेही डॉक्युमेंटेशनमध्ये कमी राहू नये. जो काही सिग्नेचर्स आहेत ते सगळे आपण घ्यावा. माहिती कसं पुरवायचं आहे ते सगळे गोष्टी स्टँडर्ड फॉर्मॅटमध्ये अंतुर्लीकर साहेबांनी करून घेतलं. पिनाटे साहेबांनी मार्गदर्शन केलं, त्याच्याबद्दल धन्यवाद.